हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. जुळली गाठ ग या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्यासमोर आला आहे. इकडे भास्कर संपूर्ण प्रयत्न करत असतो की सावीला धडा शिकवायचा, कारण सावीने जे काही वागलेलं असतं त्याला तुरुंगात पाठवलेलं असतं आणि नीताच्या बाजूने उभं राहून भास्करला जी शिक्षा दिलेली असते त्यासाठी सावीला तो कधीच माफ करणार नसतो. त्यामुळे सावीला कसा त्रास होईल, सावीच्या घरच्यांना म्हणजे माहेरी कसा त्रास होईल आणि सावीला या घरातून कसं कायमचं आपण काढून टाकायचं असा विचार तो करत असतो. पण आता या प्रोमोनुसार या मालिकेमध्ये एक खणखणीत ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. इकडे आपल्याला माहितीच आहे, जेव्हा सावीने धैर्यसोबत लग्न केलं हे सावीच्या बाबांना पटलेलं नसतं, कारण धैर्य हा योग्य मुलगा नाही आहे हे सावीच्या बाबांना माहीत असतं. पण आता सावीचे बाबा सावीच्या घरी म्हणजेच पहिल्यांदा मुजुमदारांकडे येणार आहेत. खरं तर हे सगळं झाल्यावर सावीचे वडील सावीसोबत बोलत नसतात. सावीला देखील आपल्या बाबांची खूप आठवण येत असते. पण एवढं सगळं झाल्यानंतर देखील त्यांची एक अनएक्सपेक्टेड एंट्री आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर ते सावीला प्रेमाने हाक मारतात. सावी अशी हाक मारल्यावर सावी मागे वळून बघते तर तिच्या बाबांना बघून ती खूपच भावूक होते. पण इकडे शॉक मात्र बाकी सगळ्यांना लागतो, कारण दामिनी, इरा, धैर्य यांना कोणालाच वाटत नसतं की सावी आणि सावीच्या बाबांचं पुन्हा एकदा प्रॉपर जुळावं. त्या दोघांमधला दुरावा असाच वाढत जाऊ दे, त्यांच्यामध्ये अशीच भांडणं लागू देत, असेच या तिघांचे मनसुबे असतात. पण आता आपला बाबा आपल्यासाठी आलाय म्हटल्यावरती सावी तर खूप खुश आहे, पण नक्की सावीचे बाबा काय खबर घेऊन आलेले आहेत, धैर्य आणि इराबद्दल त्यांना काही कळालंय का आणि ते सेम सांगण्यासाठी ते सावीकडे आलेत का, या सगळ्या गोष्टींचा उलगडा येणाऱ्या भागांमध्ये नक्की होणार आहे. तर त्यासाठी sun marathi या वाहिनीवरील जुळली गाठ गं ही मालिका तुम्हाला बघायची आहे आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.